सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कुसुमाग्रज विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. बातमी येत आहे नाशिक तालुका प्रतिनिधी प्रमोद शिंदे यांच्याकडून. शाहू शिक्षण संस्था पंढरपूर संचलित डॉल्फिन पूर्व प्राथमिक कुसुमाग्रज प्राथमिक माध्यमिक ज्युनियर आणि बहिणाबाई बी एड कॉलेज नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या संचालिका सौ कोमल साळुंके, ढोबळे नगरसेविका सौ शीतल माळवदे, सौ प्रियंका माने, श्री अतुल मते, चित्रपट निर्माते दिग्दर्शक श्री शरद उगले, सामाजिक कार्यकर्ते श्री रामभाऊ, संधान पोलीस उपनिरीक्षक श्री नरेंद्र बैसाने आदी उपस्थित होते. मनोरंजनासोबतच बालमनावर संस्कार करणारा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झाला. संपूर्ण महाराष्ट्राचे प्रतिबिंब दाखविणारी महाराष्ट्राची लोकधारा इयत्ता पहिली ते चौथी वर्गाने आपल्या गाण्याच्या नृत्यातून ठळकपणे अधोरेखित केली. इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी भारताचे प्रतिबिंब बॉलिवूड गीतांसोबतच उलगडून समोर आणले. सोबतच भारतीय संस्कृती, आपली एकत्र कुटुंब पद्धती, सध्या तिची झालेली अवस्था आणि वंशाला दिवाच का हवा यापेक्षा पणती जास्त लख प्रकाश देऊ शकते या अनुषंगाने बेतलेले नाटक मुलांच्या कोवळ्या मनापर्यंत पोहोचवून राष्ट्रसेवा ही काळाची गरज आहे आणि तेच आपले अंतिम उद्दिष्ट हे मुलांच्या बालमनावर बिंबवण्यात शाळा यशस्वी झाली. वऱ्हाड निघाले लंडनला यांचा झालेला अफलातून एकपात्री प्रयोग नववीच्या दोघी मुलींनी स्वतः लेखन दिग्दर्शन करून बसवलेले समाजाचे डोळे उघडणारे नाटक पालकांनी वाहवा घेऊन केले. हा कार्यक्रम उच्च पातळीवर घेऊन जाण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता पवार, सौ वैशाली हिरोडकर, प्राचार्य सौ कविता पाटील, श्री प्रल्हाद केसरे, सौ ज्योत्स्ना गवंडर आणि सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी घेतलेले कष्ट हेच मोलाचे ठरले.